माझ्या तमाम शेळी पालक बंधूंना प्रथम माझा मानाचा मुजरा. बंधूंनो, बऱ्याच असणाऱ्या शेळी पालकाला प्रश्न पडतो की सुरुवातीला मी शेळी कशा प्रकारची घ्यावी आणि जर घेतली तर ते फसल का? खरंच शेळी म्हणजे कसल्या प्रकारचे तिचे गुण असतात, तिच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या बिमारी असतात आणि मी काय बघून शेळी घ्यावी, हा प्रत्येकाला प्रश्न पडतो. त्यानंतर तो काय करतो, एखादा मध्यस्थी घालतो आणि त्या मध्यस्थामार्फत तो शेळी खरेदी करण्याचा प्रयत्न करतो बंधूंनो. पण मी ह्या सांगितलेले जर काही तुम्ही ह्याच्यातल्या जर गोष्टी तुम्ही लक्षात आणून जर शेळी खरेदी केल्यात, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शेळीमध्ये तुम्ही फसणार नाहीत. तर बंधूंनो, मी Mukund Palkar, Arvee Goat Farm, मुक्कामपोस्ट सौंदनांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, शेळी घेत असताना सुरुवात सांगतो तुम्हाला. शेळी घेत असताना तुम्हाला जर बंदिस्त करायची असेल तर अजिबात शेळी बाजारामध्ये घेऊ नका. शेळी तुम्ही बंदिस्त पालन करायचं असेल किंवा तुम्हाला शेळी बंदिस्त सांभाळायची असेल तर शेळी हे बंदिस्तमधीलच खरेदी करा. बरं चला, तुम्ही कुठलाही निर्णय घेतला त्यापैकी तो निर्णय तुमचा. तुम्ही गेलात, शेळी पाहिली, शेळीकडं पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात यावं शेळी हे शेळी सारखीच दिसावी. बंधूंनो, बऱ्याच शेळ्या ह्या बोकडासारखा चेहरा दिसतात बघा. तर बोकडासारखं जर शेळीला चेहरा दिसत असेल तर सरासरी त्या शेळीमध्ये गाभण राहण्याचे प्रमाण कमी असतं, कारण ते शेळी नपुसक असण्याची शक्यता असते. जसं मा स्त्री पुरुषामध्ये ज्या प्रमाण असते का नाही, त्याप्रमाणे शेळीमध्ये सुद्धा हा प्रकार सर्रास असतो बंधूंनो. त्याकरिता तुम्ही शेळीचा चेहरा पाहून सुद्धा ओळखू शकताय की खरंच ही शेळी का. चेहऱ्याकडं पाहिल्याबरोबर त्या शेळीचा चेहरा एकदम टवटवीत दिसावा, डोळे पाणीदार दिसावेत आणि शेळीमध्ये एक प्रकारची एक एक लकब असावी जी की मरगळल्यासारखी नसावी. हा जरा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, शेळीच्या नाकातून किंवा डोळ्यातून किंवा कानातून एक घाण, विशिष्ट प्रकारची घाण किंवा एखादा शेंबूड अशा प्रकारचं अजिबात आलेलं नसावं. हा झाला दुसरा मुद्दा. मित्रांनो, त्याच्यानंतर शेळी तुम्हाला शिंगावरून सुद्धा ओळखता येते. शिंग जर सारखे असतील तर अजून शेळीला जरा रूप रुबाबदार शेळी दिसते. पण जरी पर्यायानं नसेल तरी शेळीचे शिंग हे नवाट असावीत, नवीन असावीत. जसं आपण बघतो का ना एखादा येळूचा एखादा नवीन कोंब येतो बघा येळूचा, त्या प्रकारचे शिंग आलेले असावेत. हे तुम्हाला काय सांगतोय, शेळीच्या शिंगाला जर कर्विंग असेल, कर्व कर्व आलेले असतील तर शेळी जरूर वयस्कर असते. मग त्याकरता तुम्ही जास्त वयस्कर पण शेळी घेऊ नका. शेळी एक दुसऱ्या दुसऱ्या येतापासून घेण्यास सुरुवात करा.
सुरुवातीला का घेऊ नका म्हणतोय मी, बऱ्याच जर तुम्ही पाठ घेतली आणि सुरुवातीला डिलिव्हरीच्या टायमाला त्या शेळीला तुम्हाला डिलिव्हरीला काही प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते, त्याकरिता शेळी दुसऱ्यानं येणारी असावी. हा झाला मित्रांनो दुसरा पुढचा मुद्दा. शेळीचे दात पण बघा, दात खरंच पडलाय का किंवा एखादा दात काळा झालाय का. बऱ्याच शेळींचे दात धडकेनं ह्यानं त्यानं पडलेले असतात बघा, तर ते दात पण तपासा. शेळीची मान आखूड नसावी, अशी लांब सडक शेळी असावी. त्याच्यानंतरचा पुढला मुद्दा, शेळीनं शेपूट खाली केलेलं नसावं. बऱ्याच शेळ्या खाली करून शेपूट करतात बघा, अजिबात हे शेळी तर घेऊ नका. ह्या शेळीला रोगराई असण्याचे चान्सेस असतात, ताप, सर्दी अशा प्रकारचा आजार असू शकतोच. बंधूंनो, हा मी माझा स्वतःचा अनुभव सांगतोय. त्याच्यानंतर शेळीची कास जर पाहिली का नाही तुम्ही, कास त्या शेळीपेक्षा मोठी दिस मोठी असावी आणि रुबाबदार असावी. दोन्ही स्तन सारखे असावेत, नाही एक थन बारकं एक थन मोठं, अजिबात ते शेळी खरेदी करू नका. सुरुवात करताना सांगतोय बरं का मी. आणि दोन्हीही स्तन थोडं थोडं दूध ते ओढून बघा. जर घ्या देणारा जर म्हणला ना शेळी गाभण आहे, जर तीन महिन्याच्या पुढून जर शेळी गाभण असेल तर त्या थनामधून चीक यायला सुरुवात होईल. पण दोन्ही थनातून चीक येतो का पहा, किंवा एखादं स्तन बंद असू शकतं किंवा एखादा स्तनाला कठोरता असू शकते. अशा प्रकारे दोन्हीही स्तन किंवा ती कास तुम्ही तपासून बघा बंधूंनो. कारण काय होतंय, बऱ्याच वेळेस शेळी पालक लबाडसुद्धा बोलतात तुम्हाला विकत असताना. त्यानंतर तुम्ही जर शेळी जर पिल्ल्याची विकत घेत असाल, समजा एखादा म्हणत असेल की माझ्याकडं पिल्ला आहेत, पिल्लासहित शेळी आहे, जरूर घ्या, पण एक लक्षात ठेवा, ते पिल्लं सोडून बघा. जर सोडल्या सोडल्या पिल्लं दोन सेकंदामध्ये जर त्या शेळीकडे येऊन पेण्यास सुरुवात झाली तर असं समजायचं की ती खरंच पिल्लं त्या शेळीची आहेत. नसता बरेच शेळी पालक एखाद्याचं पिया एखाद्याची आई मेली तर ह्याचं पिल्लू त्याला त्याचं पिल्लू त्याला ॲडजस्ट करून पैसा उभा करण्याचा प्रयत्न करतात. तरी दोन मिनिटात लक्षात येतंय, जर त्या शेळीनं त्या पिल्लांना पिऊ दिलं तर तुम्हाला ते शेळी घेण्यास पुन्हा तुम्ही हे करू नका, कारण ते जर पिऊ दिलं तर त्याच शेळीचे पिल्ले आहेत आणि जर तिनं पिऊ देण्यास नकार दिला तर असं समजायचं की ते पिल्ले दुसऱ्या शेळीचे. त्याच्यानंतर मित्रांनो त्या नक्या बघा, बऱ्याच शेळीच्या नक्या लांबलेल्या असतात बघा, त्या शेळीला फिरूच दिलेलं नसते. ह्या नक्या पसरलेल्या, इकडं थोड्या वाकडी झालेली, तिकडं वाकडी झालेली, <clears throat> अशा प्रकारच्या नक्या, ते पण शेळी तुम्ही खरेदी करू नका.
त्याच्यानंतरचा मुद्दा, शेळीचे केस एकदम कांती अशी चकचका चकचकीत असावी, जेणेकरून आपण डोक्याला तेल लावतो का नाही, तेल लावल्यानंतर असं डोकं चमकतंय त्याप्रमाणे शेळी चमकणारी असावी. ना की उगं काहीतरी खरपुडी मरपुडी उगं पांढरं धोड काहीतरी दिसतंय किंवा केस उभे आहेत, अर्धे केस गळालेले आहेत, कुठंतरी केस नाही आहे, अशा प्रकारची शेळी अजिबात खरेदी करू नका. तर मित्रांनो, एवढे जर मुद्दे बघून जर तुम्ही बाजार असेल, कुठलं तुमचं एखादं जवळचं पालन असेल, ह्या ठिकाणाहून जर शेळी खरेदी केली, मी सांगतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तुम्ही घेतलेल्या शेळीमध्ये तुम्ही अजिबात फसणार नाहीत. मी ही छाती ठोक सांगतो बंधूंनो. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी एवढी माहिती तुम्हाला ह्याच ठिकाणी देऊन थांबतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला बंधूंनो, तर माझी एक विनंती आहे, व्हिडिओला जरूर लाईक करा. लाईक ह्यासाठीच करा म्हणतो, जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं तर यूट्यूबला वाटेल की खरंच हा व्हिडिओ एखाद्याचा उपयोगाला येणार आहे, आणि त्यामुळे यूट्यूब काय करतं, हा व्हिडिओ इतरांना रिकमेंड करतं आणि हा व्हिडिओचा फायदा बंधूंनो आपल्यासारख्याच एखाद्या बंधूला उपयोगाला येईल, कारण आपल्याला तर काही पैसे लागणार नाही आहेत. मग त्याकरिता जर तुम्हाला योग्यच वाटला, चांगलाच वाटला, उपयोगाचाच वाटला असेल तर लाईक करा बंधूंनो, आणि नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर समजा तुमच्या मनात काही शंका असेल किंवा अजून शेळी बघण्याचे काही तोटके तुमच्याकडे असतील बंधूंनो, मी स्वतःला काही परिपूर्ण समजत नाही आहे, पण मी माझा जो अनुभव आहे, माझ्या जे माइंडमध्ये आहे ते तुम्हाला मी शेअर केलेलं आहे बंधूंनो. तर बंधूंनो, मी ह्याच ठिकाणी थांबतो. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.